Calcium हे एक असं खनिज आहे जे हाडं आणि दातांच्या मजबूतीसाठी सुद्धा अतिशय आवश्यक आहे. तसंच calcium आपल्या शरीरातील स्नायू आणि नसांच्या आरोग्यासाठी सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. नवीन संशोधनानुसार calcium आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय लाभदायक आहे. आपल्या शरीरातील पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त calcium हाडं आणि दातांमध्ये साठवलेलं असतं. त्यामुळे जर तुमच्या शरीरात बराच काळ कॅल्शियमची कमतरता राहिली तर शरीरासाठी आवश्यक calcium आपल्या दातांमधून किंवा हाडांमधून खेचून घेतलं जातं. त्यामुळं आपली हाडं आणि दातांचा बळकटपणा हळूहळू कमी होतो. त्यामुळं पाठीचं दुखणं, मानेचं दुखणं, सांध्यांमधून कटकट असा आवाज येणं, फ्रॅक्चर होणं, दातांचे प्रॉब्लेम्स जसं दात दुखणे, दात किडणे अशा समस्या हळूहळू दिसायला लागतात. याशिवाय सतत थकवा येणे, स्नायू दुखणे, त्वचेवर पांढरे डाग येणे, नखं तुटणे, झोप न येणे ही लक्षणंसुद्धा दिसून येतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण ही लक्षणंसुद्धा calcium deficiency मुळे म्हणजे शरीरातील कॅल्शियमच्या कमतरतेमुळे दिसून येतात. पण कॅल्शियमची कमतरता शरीरात निर्माण का होते? त्याची दोन प्रमुख कारणं आहेत. पहिलं कारण आहे तुमच्या आहारात कॅल्शियमने समृद्ध असलेल्या पदार्थांचा समावेश केला जात नसेल किंवा दुसरं कारण आहे तुम्हाला पचनाचा प्रॉब्लेम असेल, त्यामुळे तुमच्या आहारात जरी कॅल्शियमने समृद्ध असलेल्या पदार्थांचा समावेश असला तरी त्यातलं calcium तुमच्या शरीराला मिळत नसेल. याचा अजून एक कारण म्हणजे खूप जास्त धूम्रपान करणे, मद्यपान करणे, खूप जास्त चहा कॉफी पिणे तसंच गोड पदार्थ खाणे यामुळे सुद्धा तुमच्या अन्नातील calcium तुमच्या शरीरात शोषलं जात नाही. पण मग calcium मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? calcium मिळवण्यासाठी आपल्याला माहीत असलेला सगळ्यात सोपा उपाय म्हणजे दररोज दूध पिणे. पण त्याचबरोबर असे काही पदार्थ आहेत ज्यांचा आपण आपल्या आहारात समावेश करू शकतो आणि आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता खूप लवकर भरून काढू शकतो. तर आता बघूया असे चार पदार्थ ज्यांचा आपण नियमित आपल्या आहारात समावेश करू शकतो. पहिला पदार्थ आहे नाचणी. आपल्या सगळ्यांनाच नाचणी नक्की माहिती असेल. नाचणी सामान्यपणे शरीरातील लोहाची कमतरता दूर करण्यासाठी खावी असं म्हणतात, पण नाचणीमध्ये कॅल्शियमसुद्धा मुबलक प्रमाणात असतं. त्यामुळे आपण अगदी नेहमीच्या जेवणात त्याचा समावेश करून आपल्या शरीरातील लोह आणि कॅल्शियमची दोन्हीची कमतरता भरून काढू शकतो. आपल्यापैकी अनेक जण नाचणीची भाकरी पण खात असतील, तसंच नाचणीची खीर पण करतात ज्यामध्ये दुधाचा सुद्धा वापर केला जातो. नाचणीचे लाडू पण अतिशय पौष्टिक असतात. नाचणीमध्ये पोटॅशियम नावाचा सुद्धा एक घटक असतो जो रक्तदाब नियंत्रित ठेवतो. नाचणीमुळे शरीरातील हिमोग्लोबिन सुद्धा सुधारतं, तेव्हा नाचणीचा तुमच्या आहारात नक्की समावेश करा. दुसरा पदार्थ आहे राजगिरा. राजगिरासुद्धा कॅल्शियमचा एक समृद्ध पर्याय आहे. तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू किंवा वडी नक्की माहीत असतील. त्याला अनेक जण गुडदाणी पण म्हणतात, ती तुम्ही खाऊ शकता. अनेक जण राजगिऱ्याची खीरसुद्धा बनवतात. तसंच राजगिऱ्याच्या पानांची भाजी पण केली जाते. राजगिऱ्याच्या भाजीला आपण तांबडा माठ किंवा हिरवा माठ म्हणून सुद्धा ओळखतो. तर अशा प्रकारे तुम्ही राजगिऱ्याचा समावेश तुमच्या आहारात करू शकता.
राजगिऱ्यामध्ये कॅल्शियमबरोबरच लोह, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी तसंच मॅग्नेशियमसुद्धा असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारात राजगिऱ्याचा नक्की समावेश करा. याचबरोबर तुम्ही इतर हिरव्या भाज्या जसं पालक, मेथी, कोबी यांचासुद्धा आहारात समावेश नक्की केला पाहिजे, कारण यामधूनसुद्धा आपल्याला भरपूर calcium मिळू शकतं. तिसरा पदार्थ आहे कुळीथ किंवा हुलगे. कुळीथ हा सामान्यपणे पिठलं बनवण्यासाठी ओळखला जातो, पण अख्ख्या कुळथाची आमटी किंवा उसळसुद्धा बनवतात. कुळथाची डाळ ही तर इतर डाळींमध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियमने समृद्ध आहे. याचा उपयोग आपल्या शरीरातील मूतखडा नष्ट करण्यासाठी सुद्धा होतो असंही म्हणतात. कुळीथ अँटीडायबेटिकसुद्धा आहे, म्हणजे डायबेटीस असलेल्या पेशंटना याचा चांगलाच फायदा होतो. कुळीथाप्रमाणेच तुम्ही राजमा तसंच हरभरासुद्धा खाऊ शकता, ज्यातून तुम्हाला बऱ्यापैकी calcium मिळू शकेल. चौथा पदार्थ आहे पांढरे तीळ. मंडळी, पांढरे तीळसुद्धा कॅल्शियमने समृद्ध असतात, पण पांढऱ्या तिळाचा खाण्यात उपयोग शक्यतो थंडीच्या दिवसातच करावा, कारण ते अतिशय उष्ण असतात. म्हणूनच आपल्याकडे संक्रांतीला म्हणजे जानेवारी महिन्यात जेव्हा खूप थंडी असते तेव्हा तिळाची भाकरी, तिळाची वडी, तिळाचे लाडू खाण्याची पद्धत आहे, ज्यामुळे आपल्याला calcium तर मिळतंच, पण आपल्या शरीरामधील उष्णतासुद्धा वाढते. याचबरोबर तिळाचं तेलसुद्धा अंगाला लावणं आरोग्यासाठी अतिशय चांगलं असतं, मात्र त्याचाही उपयोग शक्यतो थंडीच्या दिवसातच करावा, उन्हाळ्यात तर अजिबात करू नये. तर हे होते चार पदार्थ ज्यांचा आपण आपल्या आहारात समावेश करून आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून काढू शकतो. मात्र याचा अर्थ असा होत नाही की दुधाचा वापर आहारात करू नये. या पदार्थांबरोबरच दूध, दही, ताक आणि पनीर यांचा सुद्धा समावेश तुमच्या आहारात नक्कीच असला पाहिजे. तसंच जास्त धूम्रपान करणे, मद्यपान करणे, खूप जास्त चहा कॉफी पिणे तसंच गोड पदार्थ खाणंसुद्धा टाळलं पाहिजे, कारण त्यामुळे तुम्ही कितीही काहीही खाल्लं तरी त्याचा फारसा उपयोग होणार नाही. आणि सगळ्यात शेवटचा आणि अतिशय उपयोगी सल्ला म्हणजे नियमित व्यायामसुद्धा केलाच पाहिजे, कारण व्यायाम करण्यामुळे तुमचं पचन सुधारेल आणि आपोआपच आरोग्य सुधारण्यास मदत होईल. धन्यवाद.